नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवर ऑनलाईन पी पी टी म्हणजेच पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन कसे बनवायचे हे पाहणार आहोत. पहा, निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी जो काही विषय आहे शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत, यावर मी एक छोटेसे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करणार आहे. यातून तुम्हाला लक्षात येईल की मोबाईलवर नेमकी पी पी टी कशा पद्धतीनं बनवायची. तर सर्वप्रथम सर्वांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचे ॲप डाउनलोड केलेले असेल किंवा ज्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड नसेल त्यांनी अशा प्रकारचे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचे ॲप डाउनलोड करून घ्या. त्यानंतर या ॲपवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं स्क्रीनवर तुम्हाला हे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचे जे काही त्याची स्क्रीन आहे ती अशा पद्धतीने दिसणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी प्रेझेंटेशन तयार करताना उजव्या बाजूला जे प्लसचं चिन्ह आहे त्या प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं काही प्रेझेंटेशनच्या डिझाईन दिसतील. तर सर्वप्रथम सुरुवातीला आपण ब्लँक प्रेझेंटेशनच निवडणार आहोत. पहा, ज्यावेळेस आपण ब्लँक प्रेझेंटेशनवर क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज दिसणार आहे. त्यावेळेस तुम्ही नो थँक्सवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्लाईड तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर ही आहे सुरुवातीची स्लाईड. तर पहा, ही एकच स्लाईड आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला अनेक स्लाईड घ्यायच्या आहेत तर त्यावेळेस तुम्ही उजव्या साईडला खालच्या साईडला उजव्या बाजूला खालच्या साईडला प्लस चिन्ह आहे त्यावर जर क्लिक केलं तर अशा पद्धतीची एक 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 काय होणार आहे, स्लाईड ॲड होणार आहे. तर त्यानंतर पहा, सर्वप्रथम आपण पहिल्या स्लाईडला क्लिक करू. त्या ठिकाणी डबल टॅप टू टायटल असे तुम्हाला नाव दिसत आहे. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या विषयाचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवायचं आहे त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर डबल क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा कीबोर्ड ओपन होणार आहे. आणि ज्यावेळेस तुमच्यासमोर कीबोर्ड ओपन झाल्यानंतर ज्याची तुम्हाला पी पी टी बनवायची आहे, स्लाईड बनवायची आहे किंवा प्रेझेंटेशन बनवायचं आहे ते तुम्ही त्यामध्ये टाईप करू शकतात. आता मला या ठिकाणी निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी जी शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत ही पहिली तासिका आहे ती तयार करायची आहे, म्हणून सर्वप्रथम त्या ठिकाणी मी शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत हे नाव टाईप करत आहे. पहा, अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण नाव टाईप केलेलं आहे तर त्या नावाला आपल्याला काही इफेक्ट द्यायचे आहेत, बोल्ड करायचं आहे. तर या नावाला क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला पहा कॅपिटल बी I you आणि ए तीन डॉट आहेत, एक दोन तीन असे. तर या नावाला बोल्ड करण्यासाठी मी बीवर क्लिक केलं, नाव बोल्ड झालेलं आहे. त्यानंतर मला या नावाचा कलर चेंज करायचा आहे, तर मी एवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर फॉन्ट कलर्स ओपन होणार आहेत. तुम्हाला जो काही कलर निवडायचा असेल त्या कलरवर तुम्ही क्लिक करू शकता आणि त्या नावाला आपण कलर देऊ शकता. तर त्यानंतर जे दुसरा रकाना आहे त्यामध्ये पहा double tap to add subtitle आहे, त्यावर मी क्लिक केलेलं आहे आणि या ठिकाणी मला तासिका क्रमांक एक म्हणजे माझी जी ऑनलाईन शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत यावर तासिका क्रमांक एक आहे ते मी क्लिक केलेलं आहे. आता या तासिका क्रमांक एकचे मला फॉन्ट साईज बदलायची आहे, कारण हे नाव मी टाईप केल्यानंतर हे खूपच छोट्या साईजमध्ये हे नाव आलेलं आहे पहा. तर त्या नावाला क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला या ठिकाणी एक त्रिकोण दिसत आहे पहा, उजव्या बाजूला खालच्या साईडला त्या त्रिकोणावर क्लिक केल्यानंतर इथं साईज आहे चोवीस, तर त्या नावाची फॉन्ट साईज या ठिकाणी मला मोठी करायची आहे. पहा मी छत्तीस घेतलेली आहे, ती मला बोल्ड करायची आहे म्हणून बीवर मी क्लिक केलेलं आहे. फॉन्ट कलर मला चेंज करायचा आहे म्हणून मी फॉन्ट कलरवर जाऊन त्याचा फॉन्ट कलर निवडलेला आहे. अशा पद्धतीनं ही माझी पहिली या ठिकाणी स्लाईड तयार झालेली आहे, शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत तासिका क्रमांक एक. त्यानंतर दुसऱ्या स्लाईडवर, आता दुसरी स्लाईड के क्लिक केली, यामध्ये मला समजा कसल्याही पद्धतीचं टायपिंग करायचं नाही, एखादी इमेज ॲड करायची आहे. तर त्यावेळेस खालच्या साईडला पहा एक डोंगरासारखं चित्र, त्यावर सूर्य आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर हे आपल्या मोबाईलमध्ये जे काही आपण डाउनलोड केलेले चित्र आहेत ते डाउनलोड केलेले चित्र येणार आहेत. आता मी तासिका क्रमांक एक शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत ही स्लाईड निवडलेली आहे. अशा पद्धतीने ती इमेज माझ्यासमोर काय झालेली आहे, ओपन झालेली आहे. पहा आता याची मला साईज मोठी करायची आहे. अशा पद्धतीने त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात, या चित्रावर क्लिक करायचे त्यानंतर ड्रॅग करायचं आहे, ही चित्राची साईज मोठी करायची आहे. अशा पद्धतीनं मला दुसरी स्लाईड फक्त इमेज घेतलेली आहे मी, म्हणजे पहिली स्लाईड मी बनवली आहे शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत तासिका क्रमांक एक. आता समजा तुम्हाला वाटले की या ऑनलाईन शिक्षणाचे स्रोत याला आपल्याला बॅकग्राऊंड कलर द्यायचा आहे, त्यावेळेस तुम्ही उजव्या साईडला खालच्या बाजूला त्रिकोणाकृती आकार आहे त्यावर गेल्यानंतर इथं डाव्या साईडला होम नाव आलेलं आहे, त्यावर क्लिक करा आणि खालच्या साईडला शेप आहे, शेप त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक डब्बा दिसत आहे, त्यातून कलर सांडताना दिसत आहे, फिल नाव आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही काय करू शकतात, या शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत याच्या तुम्ही बॅकग्राऊंडला देऊ शकतात. पहा अशा पद्धतीने त्याचा तुम्हाला बॅकग्राऊंड कलरसुद्धा तुम्हाला चेंज करता येतो. त्यानंतर तासिका क्रमांक एक असे म्हणजे आपल्याला असं वाटले की याचासुद्धा आपल्याला बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा आहे किंवा शेप स्टाईल पहा त्याच्यावरील शेप स्टाईल आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण त्याला स्टाईल देऊ शकतात. पहा तासिका क्रमांक एक या ठिकाणी त्याचा शेपसुद्धा काय झालेला आहे, चेंज झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या स्लाईडमध्ये मी रेडीमेड असणारी इमेज घेतलेली आहे. त्यानंतर तिसरी स्लाईड आहे, पहा या ठिकाणी सुद्धा मला काय करायचं आहे, रेडीमेड स्लाईड निवडायची आहे. मी ऑलरेडी ही इमेज डाउनलोड करून ठेवलेली होती म्हणून मी काय केले आहे, डाउनलोड केलेली इमेज घेतलेली आहे. त्या इमेजची साईज या ठिकाणी मी मोठी करत आहे. पहा ही तीन नंबरची स्लाईड चालू आहे. अशा पद्धतीनं पहा ही पहिली स्लाईड झाली. त्यानंतर तुम्ही खालच्या साईडला चेक करू शकता, त्यावर आहे एक नंबरची स्लाईड, दोन नंबरची स्लाईड, तीन नंबरची स्लाईड. त्यानंतर तुम्ही दोन नंबरच्या स्लाईडला क्लिक केलं, त्यानंतर तीन नंबरची स्लाईड आहे. त्यानंतर जी चार नंबरची स्लाईड आहे, आपल्याला असे वाटले की आता चार नंबरच्या स्लाईडमध्ये आपल्याला काहीतरी माहिती घ्यायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी इन्सर्ट करू शकतात, व्हिडिओ इन्सर्ट करू शकतात किंवा तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही बॅक जाऊ शकतात. पहा तर बॅक गेल्यानंतर या ठिकाणी माझ्याकडे काही माहिती आहे, माहिती संपादनाची असणारी साधने आहेत. तर असं मला वाटले की माहिती संपादनाचे साधने जे आहेत वर्तमानपत्र, त्यानंतर मासिका आहेत, जाहिरात आहेत किंवा अहवाल लेखन आहे. आता त्याच्यापैकी मला जे काही पहिलं साधन आहे वर्तमानपत्र, तर ही वर्तमानपत्र पहिल्यांदा फक्त हे न्यूज पेपर्स जे आहे ते कॉपी करून घेतलेलं आहे. पुन्हा त्यानंतर मी स्लाईडवर गेल्यानंतर हे double tap to add title आहे, तर त्या ठिकाणी त्या स्लाईडमध्ये मी हे टायटल पेस्ट करते. पहा त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन येते पेस्ट वरच्या साईडला आलेलं आहे. एक कात्रीचं चिन्ह आहे म्हणजे कट, त्यानंतर दोन पेजेस आहेत म्हणजे कॉपी आणि एक पॅडसारखं चिन्ह आहे म्हणजे ते पेस्ट. आता हे वर्तमानपत्र मी पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर खाली आणखी double tap to add title, आणखी या ठिकाणी मला ॲड टायटल करायचं आहे म्हणजे त्याचं महत्त्व आणि असणारी त्याची वैशिष्ट्ये ही मला त्या ठिकाणी ॲड करायची आहेत. पहा, मी ही माहिती कॉपी करून घेतलेली आहे. पुन्हा त्यानंतर मी या स्लाईडवर गेल्यानंतर आणखी परत अशाच पद्धतीचं वरच्या वरच्या साईडला तुम्हाला विचारलं जाते की तुम्हाला माहिती कट करायची आहे का कॉपी करायची आहे किंवा की पेस्ट करायची आहे. तर मला माहिती पेस्ट करायची, अशा पद्धतीनं मी काय केलेली आहे, पेस्ट केलेली आहे. आता या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही डबल क्लिक करणार आहोत, कर्सर येतो आणि खाली तुमची जे काही कीबोर्ड आहे तो ओपन झालेला आहे. आता या वर्तमानपत्राच्या त्या ठिकाणी कर्सर नेलेला आहे. मला वाटलं की माहिती खाली घ्यायची आहे, तर तुमच्या कीबोर्डवर एक बाण आहे, त्या बाणावर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक ती माहिती खाली आलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं ती माहिती मी अशा वेगवेगळ्या पॉईंटमध्ये मांडू शकते. पहा, तुम्हालाही मांडता येईल. ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करताल तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे की पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण तयार करू शकतो. आता इथं काही उदाहरणे आहेत पहा आणि काही वैशिष्ट्ये आहेत पहा. आता ह्या वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्याला मला काय करायचं आहे, बोल्ड करायचं आहे. मग मी बीवर क्लिक केलं, बोल्ड झालं. नंतर मला फॉन्ट कलर चेंज करायचा आहे. अशा पद्धतीनं मला जो फॉन्ट पाहिजे तो फॉन्ट कलर मी चेंज केलेला आहे, अंडरलाईन केलेले आहे त्याला. त्यानंतर वर्तमानपत्राचं जे महत्त्व आहे त्या महत्त्वाला बोल्ड केलेलं आहे, त्याचा मी फॉन्ट कलर चेंज केलेला आहे. पुन्हा त्या म शब्दाला अंडरलाईन केलेले आहे किंवा काही उदाहरणे आहेत त्या उदाहरणाला बोल्ड केलेलं आहे, त्याचासुद्धा मी काय केलेलं आहे, फॉन्ट कलर चेंज केलेला आहे, अंडरलाईन केलेले आहे. अशा पद्धतीनं ही जी माझी दुसरी स्लाईड आहे ती तयार झालेली आहे. म्हणजे माहिती म्हणजे ही चार नंबरची स्लाईड आहे. त्यानंतर मला असं वाटलं की वर्तमानपत्र हे सिंपल नाव आहे की त्याच्या खाली बॅकग्राऊंड नाही किंवा काही एकदम विशिष्ट वाटत नाही. तर पुन्हा त्यानंतर काय करा की मोबाईलवर तुमच्या उजव्या साईडला जे त्रिकोण आकार म्हणजे खालच्या बाजूला त्रिकोण आकार ते आहे त्यावर जा. तिथे गेल्यानंतर बी बोल्ड करा, त्याची फॉन्ट कलर चेंज करा किंवा फॉन्ट कलर चेंज करण्याऐवजी होम जे आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर तिथं शेप आहे, त्यामध्ये शेप स्टाईल आपल्याला घ्यायची आहे वेगळ्या प्रकारची, तर त्या स्टेप शेप स्टाईलवर क्लिक केल्यानंतर त्या वर्तमानपत्राचं जे काही आहे त्याची शेप स्टाईल चेंज झालेली आहे. मग कमी जास्त ॲडजस्टमेंट करून तुम्ही मध्यभागामध्ये ते घेऊ शकतात. अशा पद्धतीनं माझी ही एक स्लाईड तयार झाली. किंवा मला असे वाटले की आता मला इथं वर्तमानपत्राचं चित्र घ्यायचे आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करा की हे जे काही आपण टायपिंग केलेलं आहे त्याला एकदम कमी जागेमध्ये तुम्ही आणू शकतात. त्यानंतर शिल्लक राहिल्या जागेमध्ये तुम्ही वर्तमानपत्राचं चित्र इन्सर्ट करू शकतात. आता हे चित्र इन्सर्ट करण्यासाठी काय करा, आपण बॅक गेल्यानंतर गुगलवर जा. गुगलवर गेल्यानंतर तिथं टाईप करू शकतात वर्तमानपत्र आणि त्याची तुम्ही इमेज निवडू शकतात. पहा इमेज, आता अशा व-, अशा प्रकारच्या वर्तमानपत्राच्या भरपूर असणाऱ्या इमेज आलेल्या आहेत. तुम्ही एखादी इमेज काय करू शकतात, त्यावरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. पहा अशा पद्धतीनं मी एक इमेज डाउनलोड करून घेतलेली आहे. पुन्हा त्यानंतर मी माझ्या स्लाईडवर पी पी टी प्रेझेंटेशनवर गेले. पुन्हा त्या स्लाईडवर क्लिक करा. स्लाईडवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने खाली एक डोंगराचं चित्र आहे, सूर्याचं चित्र, त्यावर क्लिक करा. पुन्हा जे काही आपण वर्तमानपत्राचं चित्र डाउनलोड करून घेतलेलं आहे तर ते डाउनलोडमध्ये येणार आहे. पहा आता या ठिकाणी माझं चित्र आलेलं नाही. त्यानंतर मी पुन्हा वर्तमानपत्राच्या चित्रावर गेले. त्यानंतर या ठिकाणी मी दोन तीन इमेजेस डाउनलोड करून घेतलेले आहेत. जी इमेज डाउनलोड होईल ती इमेज त्या ठिकाणी मी इन्सर्ट करणार आहे. पहा अशा पद्धतीने ही इमेज माझी डाउनलोड झालेली आहे. त्या ठिकाणी मी इन्सर्ट केलेली आहे वर्तमानपत्राची. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या स्लाइड त्या ठिकाणी तयार करू शकतात. पहा आता चार स्लाइड तयार झाल्या आहेत. ही मोबाईलवर पूर्ण जी काही प्रक्रिया चालू आहे ती मोबाईलवर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करण्याची. पहिली तासिका म्हणजे तासिका क्रमांक एक शिक्षणाचे ऑनलाईन स्रोत ही झालेली. दुसरं जी स्लाइड आहे ऑलरेडी मी त्याची इमेज घेतलेली होती. तिसरी स्लाइड इमेज घेतलेली आहे. चौथी, अशा पद्धतीनं मी स्वतः एक स्लाइड तयार केली आहे. त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की यामध्ये मला व्हिडिओ टाकायचा आहे, तर ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ टाकायचा आहे त्यावेळेस तुम्ही त्या स्लाइडला क्लिक करू शकता. पहा ही स्लाइड तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर त्रिकोणाकृती आहे त्यावर क्लिक करा. होम या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर इन्सर्ट ऑप्शन येईल. होमच्या खाली इन्सर्ट येणार आहे. आता तुम्हाला काय काय इन्सर्ट तुम्ही करू शकता पहा. नवीन स्लाइड घ्यायची असेल तर घेऊ शकतात. टेक्स्ट बॉक्स घेऊ शकतो आपण, टेबल इन्सर्ट करू शकतात, पिक्चर, व्हिडिओ, ऑडिओ, वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स आहेत, स्मार्ट आर्ट्स आहेत, असे अनेक प्रकारचे आपण ऑप्शन आहेत. तर ते आपण आपल्या स्लाइडमध्ये इन्सर्ट आपल्याला करता येते. आता मला व्हिडिओ इन्सर्ट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण व्हिडिओ आपण त्या ठिकाणी इन्सर्ट करू शकतो. आपल्याला जो हवा आहे तो व्हिडिओ या ठिकाणी इन्सर्ट आपल्याला करता येईल.
आता पहा, माझ्या मोबाईलमध्ये मी हा व्हिडिओ इन्सर्ट केला. आता याचा आणि या स्लाईडचा काही संबंध नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी काय केलं, हा व्हिडिओ इन्सर्ट केलेला आहे. पहा, जर या व्हिडिओ संदर्भाने तुम्हाला जर काही माहिती टाईप करायची असेल तर या साईडला तुम्ही व्हिडिओ एका साईडला सारून करू शकतात किंवा पूर्ण व्हिडिओ आपण या स्लाईडमध्ये इन्सर्ट करू शकतो किंवा त्याच्यावरही काही आपल्याला टायटल द्यायचं असेल तर ते टायटल देता येते. त्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला काय करायचा आहे, चालू करायचा आहे किंवा ऑटोमॅटिक तो चालू होणार आहे. त्यानंतर हे त्या दिवशी दाखवलेला व्हिडिओ आहे आपल्या प्रशिक्षणामध्ये. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, स्लाईड तयार केलेले आहेत. पहा, हे माझं प्रेझेंटेशन तयार झालं. आता यानंतर अशा पद्धतीचं पूर्ण प्रेझेंटेशन तयार झालं. आता हे विद्यार्थ्यांना आपल्याला दाखवायचं आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये व्यवस्थितपणे झालंय का नाही आपल्याला चेक करायचं. परंतु त्याच्या अगोदर असं मला वाटलं की माझे जे काही मी स्लाईड तयार केले आहेत त्याच्यामधली नावं आहेत त्याला मला वेगवेगळ्या प्रकारचं ॲनिमेशन द्यायचं आहे, इफेक्ट द्यायची किंवा ते नावं हलताना दाखवायचे आहेत. आता त्यावर क्लिक करायचं आहे. ज्याला मला ॲनिमेशन इफेक्ट द्यायचा आहे त्या नावावर क्लिक केल्यानंतर खाली त्रिकोणाकृतीवर जायचं आहे. त्यानंतर होम, ट्रान्झिशन किंवा ॲनिमेशन आहे. या ॲनिमेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो इफेक्ट पाहिजे आहे तो इफेक्ट आपण त्या नावाला देऊ शकतो. पहा, हा शिक्षणाच्या ऑनलाईन स्रोतला इफेक्ट झाला. त्यानंतर तासिका, त्याला त्या ठिकाणी दुसरा इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर दुसरी स्लाईड आहे, त्यावर ही इमेज आहे, त्या इमेजला या ठिकाणी मी आणखीन एक इफेक्ट देत आहे. पहा, त्यानंतर तिसरी स्लाईड आहे, त्यावर जे काही मी इमेज घेतलेले आहे त्या पण इमेजला मी या ठिकाणी इफेक्ट देत आहे. त्यानंतर वर्तमानपत्र, म्हणजे प्रत्येक शब्दाला, घटकाला, त्यानंतर इमेजला मी इफेक्ट देत आहे. पहा, आणि तुम्हाला स्लाईड शो सुद्धा मी करून दाखवणार आहे मी कशा पद्धतीनं काय केलेलं आहे, तो इफेक्ट दिलेला आहे आणि तो आपल्याला कशा पद्धतीनं दिसणार आहे. पहा, अशा पद्धतीनं या ठिकाणी माझं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे मोबाईलमध्ये तयार झालं. आता हे आपल्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन पाहायचं आहे कशा पद्धतीनं, तर मोबाईलच्या वरच्या साईडला पहा ए, त्यानंतर एक इमेज मॅग्निफायर आहे, किंवा छोटा जो आरसा आहे आपण कागद जाळण्यासाठी वापरतो तो चिन्ह आहे, किंवा त्याच्या बाजूला एक बॉक्स आणि त्रिकोण आहे, तर त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर प्रेझेंटेशन ओपन होणार आहे. तर तुम्ही तुमच्या हाताने काय करा, त्यावर क्लिक टच करा. टच केलं की काय होणार आहे, तुमचं तुम्हाला जे काही बनवलेलं आहे तर ते तुमचं प्रेझेंटेशन तुमच्यासमोर ओपन होणार आहे. पहा, तुम्ही ज्या पद्धतीनं त्या नावाला, इमेजला इफेक्ट दिलेला असेल त्या पद्धतीनं प्रत्येक घटक हा तुमच्यासमोर तुमच्या स्लाइडमध्ये ओपन होईल. पहा, हे आपण दिलेले इफेक्ट आहे आणि तो प्रत्येक इफेक्ट हा तुमच्यासमोर दिसत आहे. पहा, आणि अशा पद्धतीनं end of slide show, swipe forward to exit असे ओपन होईल. आणि त्यानंतर असे वाटले की आता आपण बनवलेलं प्रेझेंटेशन आपल्याला सेव्ह करायचं आहे किंवा इतरांना पाठवायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही इथं तीन डॉट आहेत उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये, त्यावर सेव्ह ॲज म्हणा किंवा सेव्ह म्हणा आणि this device म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला ते सेव्ह करायचं आहे. आता मी डाउनलोड्स, त्यानंतर एकशे अकरा हे माझं फोल्डर आहे आणि याला तुम्ही नाव देऊ शकता. आता मी या प्रेझेंटेशनला नाव असं देणार आहे की मोबाईलवर पी पी टी प्रेझेंटेशन तयार करणे आणि सेव्ह म्हटलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही ही तुम्ही बनवलेलं प्रेझेंटेशन सेव्ह करणार आहे त्याच वेळेस तुम्ही शेअर करू शकतात. जर तुम्ही सेव्ह केलेलं नाही तर ते तुम्हाला शेअर करता येत. त्यानंतर आता तुम्हाला पाठवायचं आहे, कुणाला तरी शेअर करायचं आहे, तर तुम्ही त्या तीन डॉटवर जा, share as a P D F आहे, तुम्ही पी डी एफमध्ये शेअर करू शकतात किंवा जशाला तसं प्र पी पी टी प्रेझेंटेशनमध्ये शेअर करू शकतात. आता शेअर ऑप्शनवर गेलात तर फुल डॉक्युमेंट आहे, पी डी एफमध्ये पाठवायचं आहे का प्रेझेंटेशनमध्ये पाठवायचं आहे, हे ऑप्शन आहे तुमच्यासमोर. मी प्रेझेंटेशन म्हटलं तर जशाला तसं प्रेझेंटेशन तुम्हाला पाठवता येईल आणि पी डी एफ म्हटलं तर ते पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी पाठवता येणार आहे. थोडा वेळ लागेल या ठिकाणी पाठवण्यासाठी. पहा, सध्या तुमची जी फाईल आहे ती पाठवण्यासाठी रेडी होत आहे. Getting file ready.
थोडा वेळ खाल्ल्यानंतर तुम्हाला नेमकं व्हॉट्सअपला पाठवायचं आहे का ईमेलला पाठवायचं आहे का तुम्हाला त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्यासमोर ऑप्शन हे दिसणार आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकतात की तुमची तयार केलेली P P T, PowerPoint presentation हे तुम्ही इतरांना पाठवू शकतात. आणि कोणत्याही घटकाचं सुंदर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवर without laptop or without computer PowerPoint presentation बनवू शकतात, एकदम साध्या, सोप्या, सरळ पद्धतीनं. धन्यवाद.